दरम्यान बीड जिल्ह्यातील राजकीय नेते dhananjay munde यांना टार्गेट करत असल्याचा आरोप आमदार amol mitkariंनी केला आहे. अमोल दुबे प्रकरणात suresh dhas हे तोंडघशी पडल्याची टीकाही त्यांनी केली आहे. जाणीवपूर्वक एकाच व्यक्तीचं राजकारण संपवण्याची सुपारी त्यांना कुणी दिली याचं स्पष्टीकरण द्या असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान मिटकरी माझ्या नादी लागू नकोस, मी लहान, तू लहान आहेस असा दम suresh dhas यांनी दिला.
मात्र आपल्याला मंत्रिपद मिळालं नाही आणि दोघाही बहीण भावांना मंत्रिपद मिळालं. पंकजाताई आणि dhananjay munde साहेब एकत्र आल्याचा पोटशूळ त्याच्या पोटात उठताना दिसतोय. आमचं म्हणणं आहे स्पष्टपणे, मस्साजोग प्रकरणामध्ये सरपंच santosh deshmukh यांची ज्या क्रूर पद्धतीने हत्या केली गेली ती निंदनीय आहे. त्याचं कोणी समर्थन करू शकत नाही. जो कोणी दोषी असेल त्याला कडक शिक्षा झाली पाहिजे, त्याला फासावर दिलं गेलं पाहिजे. ह्या भूमिकेचं सुरुवातपासून आम्ही स्वागत करतो आहोत आणि तीच भूमिका आदरणीय मुंडे साहेबांनी मांडली. मात्र या माध्यमातून जाणीवपूर्वक त्यांना टार्गेट करून मला मंत्रिमंडळात स्थान भेटलं नाही या असूयेपोटी suresh dhas जे राजकारण करतायत ते मला असं वाटतं कुठंतरी थांबलं पाहिजे. त्यांच्यासारख्या मोठ्या नेत्याला हे शोभत नाही. महायुतीचे ते घटक आहेत. आणि
amol mitkari फार लहान आहे बरं का. माझी त्याला एकदा विनंती, अमोल तू कोणाच्या बी नादी लाग, या रगेलच्या नादी लागू नको, तुला लय मागात पडत. मी आता एकदा त्याचं ऐकून घेतो, वडिलकीच्या नात्याने त्याला समज देतो, तुझं कुणीकडे बी दुकान चालव, माझ्यावर दुकान चालवू नको, तुझं अवघड होईल.